तर सगळ्यांचं लक्ष आज या मालावर कॅच होतंय. तर याचं कारण म्हणजे असं आहे का हे याच्यामध्ये हा जो बटाटा जो असतो तर याची साईज वगैरे आणि कलर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे व्यापारी जो आकर्षित होतो तो हे मालाची क्वालिटी आणि चमक असते मालाला. तर ते जे आपल्याला पूर्ण कॅरेटमध्ये जे जेवढा जो माल भरलेला आहे तर हा पूर्ण आपलावाला एक साईज आणि एकच क्वालिटीचा आहे. आणि याच्या मागचं हे सगळं श्रेय जातं आपल्या SeedSo Agro कंपनीला, ज्याचे जे प्रॉडक्ट आपण सुरुवातीपासून जे घेतले तर त्याच्यामध्ये जे आहे तर मुळातच आपण एक अनुभवाच्या हिशोबानं शंभर टक्के त्याचाच वापर केला होता SeedSo ॲग्रोचे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अमोल भगवानगिरी, राहणार शिवराई, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मागे एक आपण व्हिडिओ बनवला होता आपल्या शेतामध्ये बटाट्याचा प्लॉटचा, तर त्याच्यामध्ये आपण SeedSo ॲग्रोचे जे प्रोडक्ट वापरले होते त्यानुसार मी थोडीशी एक माहिती देण्याच्या हिशोबानं तो व्हिडिओ बनवला होता आपण. आणि त्याच प्लॉटची आता आपण हार्वेस्टिंग चालू केलेली आहे. तर हार्वेस्टिंग करताना आता एक समजा आपण हे जे क्षेत्र आहे त्याच्यामध्ये आता पूर्ण आपल्याला एकूण अडोतीस बेड आहे. अडोतीस बेडपैकी आपल्या एक दहा बेड अजून शिल्लक आहे आणि एक अठ्ठावीस बेडची हार्वेस्टिंग आपल्याला आज शंभर टक्के झालेली आहे पूर्ण. तर त्याच्यामध्ये जी मालाची जी क्वालिटी वगैरे जे आता मला तुम्हाला जे सांगायचं होतं तर ते आवर्जून सांगायचं कारण म्हणजे असं आहे का पूर्ण क्षेत्रामध्ये एक समान क्वालिटीचा माल आपल्याला निघालेला आहे. आणि आतापर्यंत आपल्याला जो माल गेलेला आहे मार्केटला तर तो एक टोटल एक पंच्याऐंशी ते शहाऐंशी क्विंटलपर्यंत माल गेलेला आहे. आणि अजून आपल्याला एक दहा बेड शिल्लक आहे याच्यामधले. तर एक आपल्या जे मालाची जी क्वालिटी एक साईज मी जे तुम्हाला सांगतोय ना तर ते सांगायचं कारण असं आहे की SeedSo ॲग्रोमुळे जे आपल्याला एक समान चारी कोपऱ्यामध्ये जो माल मिळाला तर त्याच्यातून शेतकऱ्याचं जे नुकसान होतं तर ते होतं बोरीमध्ये, बाकी थोडासा जो आउटसाईड माल जो निघतो ना त्याच्यामध्ये, तर त्यातून तुम्हाला सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे का आपल्या एवढ्या पूर्ण आत्ताच्या मालापर्यंत एक मागं दोन कॅरेट बोरी निघाली होती आणि एक आता जे पडलेले आहे ते हे एक एक ते दीड कॅरेट माल आता शिल्लक पडलेला आहे आपल्याकडे बोरीचा. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एवढंच का पूर्ण शेतामध्ये एक साईज आणि एक समान माल निघालेला आहे. तर आपण एक मालाची क्वालिटी बघू शकतो. हे आपण शेतकरी मित्रांनो ही साईज बघू शकता आपण. हे जे तर आता हा माल आपण धुवून एक थोडासा मातीमुळे जे आहे तर थोडंसं धुवून वगैरे आपण त्याला स्वच्छ केलेलं आहे आणि तसं आता स्वच्छतेचं काम चालूच आहे. आणि ते जे जे क्वालिटीचं जे मी बोलत होतो तुम्हाला तसं इकडे थोडंसं हे जे आहे ना याच्यामध्ये जे बोरीचा याचा त्याचा जो विषय होता आपला तर तो याच्यामध्ये कुठल्याही म्हणजे कॅरेटमध्ये आप ही जी साईज जी आहे ना, तर ही मार्केटला आज प्रत्येक व्यापाऱ्याचा आणि आपल्या प्लॉटमध्ये जो मोठ्या साईजचा जो बटाटा निघाला होता, तर तो एक आपण ज्याला भंपर म्हणून मार्केटमध्ये जे कॅरेट आपण निवडून जे टाकतो ना, एक एक नंबर, दोन नंबर आणि तीन नंबरच्या म्हणून सनी, तर हा बंपर मालामध्ये जे आहे, तर त्याच्यातून बी आपल्याला एक जास्तीत जास्त दहा ते बारा बारा कॅरेटची अपेक्षा निघाली. बाकीचा टोटल माल जो आहे आपला तो पूर्ण एक साईज आहे. अजून तर हे तर काही धुवायचे चालू आहे, याच्यात झालेलेच आहे. आणि राहिलं जो, जो बोरीचा विषय होता, तर ते बोरीचं एक दोन कॅरेट जास्तीचा महिना आहे आपला. आणि हे जे तर जे आपण जो पहिले जो माल बघितला ना, तर तोच माल म्हणजे हा, याला आपल्या जमिनीच्या हिशोबाने जी माती आली होती, तर हे थोडंसं एक आपल्याला सगळ्या दृष्टिकोनानं माल साफ स्वच्छ करणं गरजेचं असतो. त्यासाठी आता जे आपण माल धुतोय तर त्याला कारण म्हणजे असं आहे का हा हे थोडीशी एक जास्तीच्या प्रमाणाची माती आपल्या प्लॉटला, आणि हे थोडंसं एक जमिनीत असतं काही काळी जमीन असल्यामुळं. तर सर्व शेतकरी बांधवांना एक माझी एक अनुभवानुसार एक विनंती आहे का आता ज्यांचे प्लॉट हार्वेस्टिंगसाठी असेल किंवा एक थोडंसं पंधरा वीस दिवस गॅप असेल, तर त्या शेतकऱ्यांनी जे तर एक चाळीस चौवेचाळीसचं आपलं ॲग्रोचं जे प्रोडक्ट आहे आणि त्यानंतर एक तेहतीस पासष्ट म्हणून एक प्रोडक्ट आहे, तर त्याचं झिरो तेहतीस पासष्ट, तर त्याचा जर काळजी म्हणजे एक काळजीपूर्वक जर त्या ग्रेडचा जर वापर केला तर प्रत्येक शेतकऱ्याला प्रत्येक शेतामध्ये ही एक साई एक समान आणि एक साईज मिळू शकते, जेणेकरून आपला मार्केटमध्ये जे ते एक दोन रुपयाचा फायदा होतो.
झिरो तेहतीस पासष्ट.
प्रत्येक शेतकऱ्याला जी अपेक्षा असते तर ती SeedSo ॲग्रोच्या प्रोडक्ट पासून पूर्ण होण्याची एक मी स्वतः शाश्वती देतो. आणि दुसरी गोष्ट, ज्यांच्या शेतामध्ये आता हे भाजीपालाचे जे पिकं असतील तर त्याच्यासाठी SeedSo Agro is best SeedSo Agro.
Thank you.
Thank you.